शाहू महाराजांचे वय विचारता, मग मोदींचे किती? ते पैलवान आहेत. संभाजीराजेंनी जाग्यावरच कोल्हापुरी कंडका पाडला. महाविकास आघाडीकडून कोल्हापूर लोकसभेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्यानंतर आता माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केली. मोठ्या महाराजांच्या मागे 1000% राहणार असल्याचा निर्धार राजेंनी व्यक्त केला. मी, मालोजीराजे आणि शाहू महाराज हे तिघेही ताकदीनं एकत्रित काम करणार असल्याची ग्वाही आज कोल्हापूरमधून बोलताना संभाजीराजे छत्रपती यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून स्वराज्य संघटना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा होती. मात्र या सर्व चर्चांना संभाजीराजे छत्रपती यांनी पूर्णविराम देतानाच मोठ्या महाराजांसाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये पूर्ण ताकदीनं उतरणार असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान शाहू महाराजांच्या वयावरून प्रश्न उपस्थित करणाऱ्यांना संभाजीराजे छत्रपती यांनी कोल्हापुरी भाषेत उत्तर देत कंडका पाडला. शाहू महाराजांचे वय विचारत असाल तर मोदींचे वय किती, अशी विचारणा त्यांनी केली. ते म्हणाले की जेव्हा महाराज यावेळी निवडणुकीच्या रिंगणात का उतरलेत याचा विचार नक्कीच केला असेल. ते कोल्हापूर मतदारसंघात पूर्ण क्षमतेनं फिरतील. ते पैलवान आहेत. आजही त्यांचा प्रवास खूप असतो, असं ते म्हणाले. कोल्हापूर जिल्ह्याचा विकास कसा केला जाईल याचा आम्ही विचार करत आहोत, असं त्यांनी यावेळी नमूद केलं आहे.
तर महाराजच सांगतील ना. आणि का उभारू नये, का उभारू नये हा माझा प्रश्न आहे. म्हणजे महाराजांच्या सारखं व्यक्तिमत्व जर पाहिलं असेल तर आजपर्यंत त्यांना असं कोणी म्हणू शकत नाही की आमचा त्यांना विरोध आहे. मला उलटं म्हणतील, पण त्यांना केव्हा म्हणू शकत नाहीत. आणि त्यांचे अभ्यासू आहेत, त्यांचा प्रचंड म्हणजे प्रचंड त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे वाचण्याची एवढी आवड आहे, एवढे अभ्यासू आहेत, ओव्हरऑल पर्सनॅलिटी, अनुभव आहे त्यांच्याकडे. तो निश्चित कोल्हापूरच्यासाठी तो ॲडव्हान्टेज राहणार आहे.
पण महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आवाहन, महायुतीच्या नेत्यांकडून आवाहन केलं जात आहे, तुमचं आदराचं स्थान आहे आणि या वयामध्ये आपण ही निवडणूक लढवू नये असं आवाहन केलं, भावनिक आवाहन केलं जाते महायुतीच्या नेत्यांकडून.
म्हणजे हे बरं आहे. मग मोदींचं वय काय, मग ते कसे उभारतात, मग आम्हालाच लागू सगळं वय, असं कुठं काय? हां, म्हणून वय हा फॅक्टर नाही, अनुभव हा फॅक्टर आहे. आणि अनुभव हा निश्चित महाराजांचा राजकीय अनुभव नसला तरी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व निश्चितपणाने दिल्ली गाजवल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.